मम्मी.
हा.
पप्पा कुठे?
पप्पा काय माहिती कुठे गेले.
कुठे गेले सांग ना.
आता काय माहिती, मी कपडे धुत होते, कुठे गेले काय माहिती.
पप्पा आले पाय.
कुठे?
तिथं. ये पप्पा आले.
ए, हा रे.
ए, बॉक्स आणले बॉक्स. पप्पा, बॉक्स काय याच्यात?
काय हो, एवढ्या उन्हात आणायचे कुठे गेले होते?
हे पार्सल आणायला गेलो होतो ना.
पार्सल?
वाव, किती भारी.
हा.
एवढं मोठं पार्सल आहे.
एवढं मोठं पार्सल काच आहे?
खोलून पाहतो ना काय. अरे हळू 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 हळू.
माऊली माऊली, असं नाही करायचं.
अरे थांब ना.
अरे बापरे.
थांब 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 थांब. हे बघ काय निघालं पाहिजे त्याच्यात.
काय हो?
काय माऊली, सांग बरे.
मला काय माहिती.
नाही माहिती?
नाही.
सांग सानू काय.
माहिती नाही. हे स्टँड असेल बरं का.
ये ना.
चपला ठेवायचं असेल ते. चपला ठेवायचं स्टँड आहे ते वाटत.
पाहू.
थांब, आता आहे ना आपण ते खोलून फिट करून पाहू, म्हणजे कळलं आपल्याला कशाचं स्टँड आहे.
थांबा, मी पैसे आणतो.
दे इकडं कैची दे.
नको नको, नाही, मी खोलीन.
काप पटकन, चाल इकडून.
इकडून ना.
काप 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 लवकर, व्यवस्थित काप.
धरा.
हे असं व्यवस्थित कापायचं.
लागलं ना. हे काय बापू? पप्पा नाही ते नेट पा.
नट.
हा.
अरे बापरे, थांब थांब, इकडे तिकडे जाईल नट बाबा.
नाही ना, खोलू दे.
अरे 2 मिनिटं थांब माऊली.
थांब.
तर मित्रांनो, आता हे ऑनलाईन आलंय, नेमके काय आहे मलाही माहित नाही. चप्पल ठेवायचं स्टँड आहे का हे झाडं ठेवायचे कुंड्या ठेवायचं स्टँड आहे, मला काय माहित नाही. तर आता हे जोडल्यावर कळेल काय नेमके.
पप्पा.
हे सगळे कागद डस्टबिन मध्ये टाकून या. जाय. 3 पट्ट्या मिळाल्या अशा.
खाली पडल. खाली पडलं.
हा बरोबर. त्याच्यानंतर या जिगजॅगवाल्या 2 पट्ट्या मिळाल्या या. त्याच्यानंतर या सरळ या 2 आणि ही एक मोठी पट्टी मिळाली. तर आता हे कसं जोडायचं आपण बघूया. आता हे नट आहे ना, याच्यातून काढावं लागेल आपल्याला.
एका काढा ना.
दाखव. तर याच्यामध्ये हा पाना भेटलाय बघा, हा पाना. त्याच्यानंतर या बघा एवढे नट भेटले, या बघा, हे बघा एवढे नट भेटले आपल्याला.
ये बी आहे. उय.
या चाक्या आहे, त्याच्याबरोबर हे वायसर पण आहे असे
जा मम्मी, लावू का?
असं.
मला इथे लावलं. हे आणते.
तर हे आपण फिट केलं आता.
दे इकडे.
याच्यामध्ये ना चाकी टाकायला लागेल माऊली.
हा.
ही चाकी टाक बरं.
कोणती?
ते डायरेक्टली फिट नको नको, थांब ना 2 मिनिटं. तर हे बघा या 2 चाक्या आहे. या 2 चाक्या आता या नटामध्ये आपल्याला टाकायच्या. या ठिकाणी इथं टाकली एक चाकी, इथं एक टाकली. त्याच्यानंतर हे नट आपल्याला फिट करायचे आता. तर या ठिकाणी आपण फिट करू.
हे बघा असं, हे बघा या जिगजॅग पट्टीला आपण या सरळ पट्टी आहे ना या आपण फिट केल्या. आता ती एक फिट करायची आपल्याला.
लगन मोठं राहिले गोळा खाल्ला तर त्याच्यामध्ये मजा नाही आली माहिती का?
नाही
का बरं?
जास्त थंड पाहिजे होतं, नाही तर आईस्क्रीम पाहिजे होती, आईस्क्रीम.
हा.
तर आपण या पद्धतीने फिट केलं बघा हे. आता त्याला हे पाईप जोडायचे राहिले, हे 3 पाईप, हे 2 आणि हा एक मोठा पाईप. तर हे बघा हा पाईप आहे ना या ठिकाणी आपल्याला जोडायचा आहे. आता
वरतून भेटलं का मग
आपण या पद्धतीने फिट केलंय. आता हे बघा या पद्धतीने फिट केलंय. तर आता हे जे 2 पाईप आहे याला आपल्याला एक पट्टी फिट करायची बघा. ही पट्टी आपल्याला फिट करायची राहिली आता फक्त.
असं
इकून टाक बाहेरून. तर आता हे बघा शेवटचा नट आता एक लावायचा राहिला आपल्याला.
इकडे दाखव का तू इथं?
माऊलीला काही जमला नाही हा नट फिट करायला. हे बघा असा इथून टाकायचा. सगळ्या पाईपांना होल दिलेले.
असं वाटत नाही पायरी.
तर याच्यावर आपल्याला 3-3 4-4 कुंड्या आपण एकावर एक एकावर एक ठेवणार आहे या ठिकाणी.
ओ
तर आपल्याला शेवटचं म्हणजे याची नट आहे ना या पाण्याने आपल्याला फिट करायची बाकी आहे. तर माऊली फिट कर आता ही. फिरव.
इकडं ना
हा बरोबर फिरव. माऊली सुद्धा हुशार झाला पा. चांगलं फिट कर बर का. झाला पॅक झाला
थांबा ना, राहिलंय पाहून घ्या ना, पॅक झालंय का?
हम्म.
झालं पॅक.
पाय ग.
झाला.
तर बघा मित्रांनो हे साधारण 2-2.5 किलो आहे फक्त हे स्टँड. तर याच्यावर आपण आपले चपला बुटं पण ठेवू शकतो. त्याचबरोबर या ज्या कुंड्या ठेवलेल्या आहे ना आता इथं खाली, तर त्या जर याच्यावर ठेवले ना स्टेप बाय स्टेप तर भारी दिसेल. त्याच्यासाठी आपण हे स्टँड बोलवलेलं आहे. साधारण 800 का 900 रुपयाला मिळतंय ऑनलाईन. तर आता याच्यावर आपण कुंड्या ठेवू. हे बघा या सगळ्या कुंड्या आपण स्टेप बाय स्टेप आपण ठेवू आता अशा. हे बघा किती 4 किंवा 5 कुंड्या बसतील आपल्या या.
पापा एवढं नाही उचलं मागून.
जे उचलाल तेच घे माऊली.
कोणतं घेऊ? छोटवाला नाही इथं.
नाही
ये वाला घेऊ का? हे घ्या, हे व्हाईट कलरचं.
धर. तर बघा मित्रांनो एवढ्या कुंड्या ठेवल्या बघा आपण, या 5, या 5 आणि या 5, 15 कुंड्या बसल्या बघा या स्टँडवर. आणि किती स्टेप बाय स्टेप या कुंड्या ठेवल्यामुळे किती छान दिसते नाही का. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.